राजस्थानी एज्युकेशन सोसायटी, जय वकील फाउंडेशन मुंबई, कमल उडवाडिया फाउंडेशन मुंबई आणि बी. जे. वाडिया चिल्ड्रन्स हॉस्पिटल मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने 26 सप्टेंबरपासून विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात मेंदूविकार, हृदयविकार तसेच अस्थिविकारांवर मोफत तपासणी व उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या अनुषंगाने झालेल्या पत्रकार परिषदेत राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ओमप्रकाश दिलदा, उपाध्यक्ष कमल कोठारी, सचिव प्रकाश मालपाणी, सहसचिव डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज, कोषाध्यक्ष जयप्रकाश काबरा, सदस्य बनारसीदासजी अग्रवाल व अंकित अग्रवाल तसेच शाळेचे मुख्याध्यापक मधुकर मनोरकर उपस्थित होते. पत्रकार परिषदेत आयोजकांनी माहिती देताना सांगितले की, शिबिरासाठी नामांकित डॉक्टर व तज्ज्ञ उपस्थित राहून रुग्णांची तपासणी करणार आहेत. मराठवाडा, विदर्भ, कर्नाटक व तेलंगणा या भागातील रुग्णांना शिबिराचा मोठा लाभ होणार आहे.
कमल कोठारी जी को बोलूँगा कि कुछ दो पॉइंट है. एक नाम फाउंडेशन बोल के है, जो हमारे प्रकाश जी मालपानी के जो भाई है, जो लंदन में रहते हैं, वो यहाँ आके अपना कंट्रीब्यूशन दे रहे हैं, समय दे रहे हैं और 6 महीने से वो संस्था से जो डे नाइट वो उनकी वाइफ और वो तो उस स्किल लेबर का भी एक नया एक शायद पेपर वालों के लिए भी एक नया सब्जेक्ट है कि यहाँ पे वो एक ऐसा स्किल्ड ये जो डॉक्टर्स के लिए नहीं, डॉक्टर्स जो अपने को पेशेंट्स जैसे अपन बहुत एज लोग हैं, आजकल यंगस्टर्स करते नहीं है, सीधा एम्प्लॉय कर देते हैं. तो एम्प्लॉय कर देते हैं तो वहाँ पे सर्विस ओरिएंटेड अपने को नर्सेस नहीं मिलती है.
एक नया उपक्रम मालपानी परिवार द्वारा ही शुरू किया जा रहा है. ये पर यहाँ की स्कूल भी मालपानी परिवार ने शुरू की है. उन्हीं के सबसे छोटे भाई जो अमेरिका में रहते हैं, वो मेडिकल प्रैक्टिस वर्षों से वहाँ कर रहे हैं और अब उन्होंने मेडिकल प्रैक्टिस से रिटायरमेंट ले लिया है और सोशल वर्क में इन्वॉल्व होना चाह रहे हैं. अब ये उनकी जन्मभूमि होने के कारण वो चाहते हैं कि नांदेड़ में शुरू करें. प्रथम नाम का एक ऑर्गेनाइजेशन है जो ऑल इंडिया में काम करता है, जिसके पास 12,000 एम्प्लॉइज हैं और वो अलग अलग फील्ड में काम करते हैं. उनका एक फील्ड है स्किल डेवलपमेंट का, जैसे गौंडी तैयार करना, कारपेंटर तैयार करना, जैसे हेल्थ के लिए नर्सेज हैं, मेल नर्सेज हैं, फीमेल नर्सेज हैं, वो तैयार करना ताकि घर पे कोई अपने बुजुर्ग हो जिनको 24 घंटे ये लगता है, मदद लगती है मेडिकल तौर पे, वैसे लोगों को तैयार करना. और हमारे पास
आप लोग ये बात बता सकते हैं कि कैंप हो रहा है और इसका सब लोग उसका फायदा उठाए, क्योंकि इतनी सब उत्कृष्ट डॉक्टर की टीम, सब डॉक्टर्स एक जगह मिलना बहुत ही मुश्किल काम है और लगभग इम्पॉसिबल है। और वो भी बॉम्बे के जो मैडम है उनका अपॉइंटमेंट 2-3 महीने तक नहीं मिलता है, तो वो यहाँ अपने को एक जगह मिल जा रहा है पूरा। तो आप सभी के माध्यम से ये सब जिन लोगों को इसका जरूरत है वो इसका फायदा उठा सकते हैं। तो I hope कि आप सब ये बात उन तक पहुंचाएंगे। और जैसा गिल्डा अंकल ने कहा है कि आप कैंप के दौरान आइए तो आपको सही में इसका जो इम्पोर्टेंस है या इसका जो महत्व है वो समझ में आएगा और आप अपनी आंखों से देखेंगे कि कितना फर्क पड़ता है लोगों को इस कैंप से। तो सभी से रिक्वेस्ट है कि कैंप के दौरान जो जो जब भी आ सके, कोई भी टाइम पर आप आ सकते हैं और तब आप देखेंगे तो इसका आपको इम्पोर्टेंस समझ में आएगा। Thank you.
मेंदू विकार असणाऱ्यांसाठी 26 सप्टेंबरपासून, मेंदू विकार असणाऱ्या रुग्णांसाठी 26 सप्टेंबरपासून आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं, काय सांगाल?
मेंदू, लहान मुलांच्या मेंदूविषयी सगळ्या आजारावर एक कंबाईंड कॅम्प नांदेड इथं राजस्थानी एज्युकेशन सोसायटी आणि जय वकील फाउंडेशनच्या माध्यमातून नांदेड इथं 26 आणि 27 सप्टेंबर रोजी इथं संपन्न होत आहे. या कॅम्पमध्ये झटके येणं, मतिमंदता, बाळ न चालणं, न बोलणं, लहान लेकराला न ऐकू येणं, ऑटिझम या सर्व आजारावर डायग्नोसिस होणार आहे आणि जर गरज पडत असेल त्यांना CT scan, MRI किंवा ब्लड टेस्टची ते सुद्धा आम्ही या कॅम्पद्वारे मुफ्त, फ्री ऑफ कॉस्ट करणार आहे गरजू रुग्णांना. आणि त्याच्यानंतर ज्या गरजू रुग्णांना 6 महिन्याची ट्रीटमेंटची आवश्यकता आहे त्यांना आम्ही 6 महिन्याचं औषध सुद्धा पुरवठा करणार आहे. त्यांच्यासाठी फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपीची इथं सोय केलेली आहे. तर सगळ्यांशी मला आव्हान करायचं आहे तुमच्या माध्यमातून की ह्या सेवेचा फायदा जास्तीत जास्त लोकांना हो आणि 26-27 सप्टेंबरला हा कॅम्प सकाळी 9 पासून सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी त्याच्या अगोदर येऊन राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे मगनपुरा येथे RR Malpani शाळेमध्ये येऊन त्यांनी नाव नोंदणी करावं, जेणेकरून त्यांना पुढे त्याचं रजिस्ट्रेशनचा त्रास होणार नाही. धन्यवाद.
आभार. दरवर्षीप्रमाणे आपण एकदा भेटतो, म्हणजे दोनदा भेटतो, वर्षातून दोनदा भेटतो. आणि हे जे आरोग्य शिबिर आहे अविरतपणे सुरू आहे. खऱ्या अर्थाने राजस्थानी एज्युकेशन सोसायटीची फार मोठी सेवा आहे. जी मुलं खऱ्या अर्थाने आपण थोडंसं घरात असो किंवा समाजात असो, जी मुलं वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त आहेत अशा मुलांना आधार मिळवून देणं हे जे यज्ञ चालू आहे आरोग्य सेवेचं, खऱ्या अर्थाने खूप मोठं काम आहे. खऱ्या अर्थाने आज आमचे सचिव महोदय नाही, प्रकाशजी मालपाणी, त्यांची खूप इच्छा होती की जी मूक बधीर विद्यार्थी आहेत खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी एक ITI सुरू करता येईल का वगैरे.
त्यांची खूप इच्छा आहे. माझ्या मते मध्यंतरी त्यांनी सर्वांना बोलून दाखवलं, अध्यक्षांनी बोलून दाखवलं की त्यांच्यासाठी एक कसं की शेवटी मध्ये जे विद्यार्थी असतात, म्हणजे शिक्षण झाल्यानंतर बाहेर पडतात, मग त्यांना कुठे नोकरीची गरज असते आणि शासनातही म्हणजे मला एक ठराविक म्हणजे 3% वगैरे त्यांच्यासाठी म्हणजे आरक्षण असतं वगैरे त्या लोकांना नोकरीमध्ये वगैरे. पण बऱ्याचदा म्हणजे खरे जे आहेत गरजवंत त्यांना मिळत नाही बरे, खरे जे आहेत वगैरे खरे म्हणजे जे दिव्यांग आहेत, अपंग आहेत, त्यांना म्हणजे खूप असते त्यांना मिळत नाही. त्यासाठी एक ITIच्या माध्यमातून त्यांची इच्छा आहे की ITI आपण या ठिकाणी सुरू करावा राजस्थान युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आणि भविष्यात मग ती म्हणजे जे आहे म्हणजे मग आपला उपक्रम म्हणजे ITI सुरू करण्याचं वय ITI एक मानस आहे माझ्या मते अध्यक्षही पूर्ण करतील. खऱ्या अर्थाने संस्थेला ओमप्रकाश गिरा यांच्या माध्यमातून खूप चांगले अध्यक्ष मिळाले, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या ओळखी आहेत आणि ते कुठलंही काम झटपट करून घेऊ शकतात. आणि खऱ्या अर्थाने एवढ्या वर्षापासून जे अविरतपणे जे हे आपलं शिबिर चालू आहे त्यांचेच प्रयत्न या ठिकाणी डॉक्टर बजाज साहेब बसले आहेत, बसले आहेत, कोठारीजी वगैरे, म्हणजे मग ही लोक मोठी मंडळी आहेत आणि खऱ्या अर्थाने सर्व काम सोडून येतात, एक दिवस इथंच राहतात वगैरे आणि पूर्ण वेळ देतात आणि त्यांचं काम करतं म्हणजे मग वाखाणण्यासारखं आहे, कौतुक करण्यासारखं आहे. मी परत सर्व पत्रकारांचा खूप खूप आभार मानतो. दरवर्षी तुम्ही येतात त्या ठिकाणी आपल्या सूचना या ठिकाणी आपण म्हणजे मांडतात वगैरे. खूप म्हणजे मला सांगायचं असं बऱ्याचदा वगैरे की आपण बऱ्याचदा चर्चा करतो वेगवेगळ्या मुद्द्यांवर या ठिकाणी वगैरे की म्हणजे या शिबिराला कुठलं तरी म्हणजे कुठलं तरी हे मिळालं.